विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढतो आहे आणि 2.5 वर्षामध्ये माझं मुख्यमंत्री पदातलं काम समोर आहे, देवेंद्रजींचं वर्षभरातलं काम समोर आहे. त्यामुळे मुंबईकर मुंबईच्या विकासाच्या मुद्द्यावरच मतदान करणार आणि मुंबईचं एकाच शब्दात मी तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये महायुतीचा महापौर होणार.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत.
पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज कात्रज येथे जाहीर सभा झाली. तुम्ही पाहिलं की इथले कार्यकर्ते किती उत्साही आहेत आणि या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली, काही ठिकाणी आम्ही स्वबळावर लढतोय. पुण्यामध्ये शिवसेना स्वबळावर लढते आहे, परंतु कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड एक निवडणुकीला घेऊन की ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायची आहे या ईर्ष्येने कार्यकर्ते उतरलेले आहेत. गेले अनेक वर्ष ज्यांची सत्ता होती, लोकांनी त्यांचाही अनुभव घेतलेला आहे. शिवसेना पहिल्यांदा या ठिकाणी स्वबळावर एक लढते आहे आणि त्यामुळे या भागातला कात्रजचा विकास असेल, पुण्याची वाहतूक कोंडी असेल, इथला कात्रजचा विकास पुणे असेल, या ठिकाणी ज्या काही सोयीसुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्यांची व्यवस्था असेल, इथं स्लम आहे, झोपडपट्टी आहे, झोपडपट्टी पुनर्विकास असेल, त्याचबरोबर झोपडपट्टी पुनर्विकास आहे, क्लस्टर आहे, या सर्व आणि ते विभाग माझ्याकडे असल्यामुळे नक्की या ठिकाणी देखील पुणेकरांना न्याय मिळेल.
साहेब, परळीत MIM सोबत
झोपडपट्टी मुक्त पुणे हे होईल. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा अजेंडा जो आहे तो विकासाचा आहे. विरोधकांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये. शिवसेना एक मजबूत पक्ष आहे. नगर परिषदेमध्ये चांदा ते, काही लोक म्हणाले शिवसेना ठाण्यापुरती मर्यादा नाही. आम्ही दाखवली शिवसेना चांदा ते बांदापर्यंत आहे. आणि जे आता विरोधक आहेत, जे आमच्या विरोधामध्ये काही मोठी मोठी भाष्य करतायत, शिवसेनेला कमी लेखतायत, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवसेना विरोधकांना देखील कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव ठाकरे असं म्हणतायत की, उद्धव ठाकरे असं म्हणतायत काँग्रेसचं सरकार होतं, उद्धव ठाकरे असं म्हणतायत काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा गो हत्या 9 नंबरला होती, तुमचं सरकार महायुतीचं आलं तेव्हा 2 नंबरला गो हत्या आली. सर्वाधिक गो हत्या तुमच्या काळात झाल्या.
मातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं काम मी मुख्यमंत्री असताना केलं. हे पहिलं राज्य देशातलं आहे गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारं. आणि जिथे कुठे असं होत असेल.